नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. gharo ghari matichya chuli ह्या मालिके येणाऱ्या काही भागांमध्ये असे होणार आहे की इकडे ज्यावेळेस ह्या अवंतिकाने ह्या ऐश्वर्याला चांगलंच धमकावलेलं असतं की तुझं जे काही बोलणं आहे, जे काही सत्य आहे ते मी या सुमित्राला म्हणजे आईंना ऐकून दाखवणार आहे आणि माझ्या मोबाईलमध्ये सर्व काही रेकॉर्डिंग आहे असे पण आता इकडे ही अवंतिका जेव्हा ऐश्वर्याला सांगते त्यावेळेस पोपटासारखी ऐश्वर्याची बत्ती पूर्णपणे गोल झालेली असते आणि आपण आता ह्या जानकीला काय उत्तर द्यावं, ह्या अवंतिकाला काय उत्तर द्यावं, कारण सुमित्राने जर आपलं सर्व काही जे रेकॉर्डिंग मोबाईलमध्ये झालेलं आहे ते जर ऐकलं तर आपल्याला ह्या घरातून बाहेर निघाल्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय आपल्यासमोर नाही असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते. आणि त्याच वेळेस आता इकडे अवंतिका जेव्हा ह्या ऐश्वर्याला बोलते की तुला जर हे रेकॉर्डिंग आईंपर्यंत पोचवायचं नसेल तर माझे हात जोडून तू माफी माग आणि मी पुन्हा असं चुकूनही कधी करणार नाही असं तू बोल, त्यावेळेसच मी हे सर्व रेकॉर्डिंग डिलीट मारेल असे पण ही अवंतिका ह्या ऐश्वर्याला चांगलंच आपल्या जाळ्यामध्ये ओढत असते आणि ऐश्वर्यासुद्धा त्याच गुणाची असते, कारण ही नीट न वागणारी ऐश्वर्या जानकी ऋषिकेशला इतका काही त्रास देत असते आणि अखेर जानकी ऋषिकेशला ह्या नीच ऐश्वर्यामुळे घराबाहेर पडण्याची वेळ आलेली असते. त्यामुळे आता इकडे ह्या ऐश्वर्याचं आता ह्या अवंतिकाला काही घेणं देणं नसतं, कारण आज जानकी वहिनीने घरासाठी इतकं काही केलेलं आहे आणि इतकं करूनसुद्धा ह्या ऐश्वर्याने ह्या आपल्या वहिनीला घराबाहेर काढलं आहे आणि दादांनासुद्धा. आणि जेव्हा मी सर्व सत्य ह्या आईंसमोर लवकरच आणणार आहे आणि तेव्हा मग ऐश्वर्याचा खरा चेहरा मी सर्वांसमोर दाखवून देणार आहे असं अवंतिकाने या सौमित्राला सांगितलेलं असतं. आणि ठरलेल्याप्रमाणे ही अवंतिका या ऐश्वर्यावर खूप बारीक नजर ठेवून असते. त्याच वेळेस आता इकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस ही ऐश्वर्या वेश बदलून घरात येते आणि वेश बदलून घरात आल्यानंतर ह्या ऐश्वर्याच्या डोक्यात जे काही व्हाईटनेस असतं ते अवंतिकाने बघितलेलं असतं आणि ज्या ऐश्वर्याच्या डोळ्यामध्ये जी काही चोरीची भीती असते ती सुद्धा ह्या अवंतिकाने बघितलेली असते. त्यामुळे काही जरी झालं तरी नक्कीच ही ऐश्वर्या काही ना काही प्लॅनिंग करत राहते आणि हिच्या डोक्यामध्ये आत्तासुद्धा काहीतरी प्लॅनिंग शिजत आहे असं पण ही अवंतिका आपल्या मनाशी बोलत असते. आणि आता जे काही मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग ऑलरेडी झालेलं असतं ते ह्या ऐश्वर्याला ह्या अवंतिकाने सांगितलेलं असतं की नाही, माझा मोबाईल ऑलरेडी डिस्चार्ज होता. परंतु मित्रांनो, खरं तर ऐश्वर्याच्या जे काही बोलणं असतं ते सर्व अवंतिकाने मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेतलेलं असतं आणि हा सर्व जो काही मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग असतं ते सर्व आपल्या ह्या अवंतिकाने आता सुमित्राला दाखवलेलं सुद्धा असतं. कारण अवंतिकाला फक्त एक खूप मोठा पुरावा हवा असतो. आपण जेव्हा हा पुरावा प्रूफली आईंसमोर जेव्हा दाखवूयात तेव्हाच आईचा विश्वास ह्या ऐश्वर्यावर मग बसणार नाही, कारण ऐश्वर्यावर जो काही आईंनी आंधळा विश्वास ठेवलेला आहे त्यामुळे इकडे जानकी व ऋषिकेशवर खूप वाईट वेळ आलेली आहे. आणि आपण जर सर्व सत्य आईंसमोर आणलं तर मग ही ऐश्वर्या कशी घरातून बाहेर निघत नाही हे सुद्धा अवंतिका असतं, कारण अवंतिकासुद्धा एक हुशार वकील असते. किती जरी ही ऐश्वर्या प्लॅनिंग करत असली, कट कारस्थान रचत असली तरी पण ही ऐश्वर्याचा खरा चेहरा अवंतिका आता लवकरच ह्या रणदिवे कुटुंबासमोर आणणार असते. कारण इकडे ज्यावेळेस आता ही सुमित्रा ह्या सगुणाला भेटण्यासाठी हॉस्पिटलला गेलेली असते. त्यावेळेस आता तिथे सगुणा ही या सुमित्राला खूप काही हळूहळू सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि ह्या सगुणाला पण माहीत असतं की आपल्यावर जे काही उपचार झालेले आहेत त्या उपचारासाठी जानकी वहिनीने आणि ऋषिकेश दादांनी 50,000 रुपये भरल्यामुळे आपण आज शुद्धीवर आलो आहे, याची जाणीव ह्या सगुणाला झालेली असते. त्यामुळे सगुणाला ह्या ऐश्वर्याच्या बाबतीमध्ये आपण जे काही सांगितलेलं आहे त्याचा पश्चाताप आता इकडे सगुणाला येत असतो. त्यामुळे सुमित्रा ही सगुणाला भेटण्यासाठी इकडे जेव्हा हॉस्पिटलमध्ये येते तेव्हा मात्र ही सगुणा हळूहळू या सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करत असते. परंतु इकडे आता ज्यावेळेस ही सगुणा हळूहळू या सुमित्राला सांगत असते त्याच वेळेस ही ऐश्वर्या तिथे येते आणि ऐश्वर्या सुमित्राला बोलते की आई तुम्ही बाहेर थांबा, कारण सगुणा अजून एवढी क्लिअर झालेली नाही आहे, तुम्ही तिला कशाला बोलायचा त्रास करून घेत देताय, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या या सुमित्राला सांगते आणि बाहेर निघून जाते. त्याच वेळेस पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या अवंतिकाने तर सौमित्राला घडलेला सर्व प्रकार सांगितलेला असतो आणि त्याच वेळेस आता अवंतिकाने खूप टेन्शन घेतलेलं असतं. तेव्हा मात्र सौमित्र ह्या अवंतिकाला शांत राहण्यासाठी सांगतो. पुढे आता ही अवंतिका ह्या सौमित्राला बोलते की माझ्याकडे तर खूप मोठा पुरावा आहे, कारण मी जेव्हा ऐश्वर्याला बोलले होते की मी तुझा सर्व काही पुरावा आईंना दाखवणार आहे, तुझी जी मोबाईलमध्ये मी रेकॉर्डिंग करून घेतलेली आहे ती सुद्धा आईंना व नानांना दाखवणार आहे. त्यामुळे ऐश्वर्याची इतकी काही बत्ती गुल झालेली होती, ऐश्वर्या ही माझ्यासमोर अखेर हातपाय जोडून माझी माफीसुद्धा मागितली. मग मला सांगा, आता माझ्याकडे जी ही ऑलरेडी रेकॉर्डिंग आहे ती जर मी आईंना दाखवली तर एका क्षणामध्ये आईंचा जो काही या ऐश्वर्यावर विश्वास आहे तो एकाच मिनिटामध्ये उठायला काहीसा वेळसुद्धा लागणार नाही आणि आई पुन्हा मानाने आपल्या जानकी व ऋषिकेशला घरामध्ये घेऊन यायलासुद्धा काहीच प्रॉब्लेम असणार नाही, असं पण अवंतिका या आपल्या सौमित्राला सांगते. त्यावेळेस आता सौमित्र बोलतो की मला पण तुझं हे म्हणणं पटतंय, परंतु अगं तिकडे अजून आपल्या सगुणाची तब्येत क्लिअर नाही आहे. एकदा सगुणाची तब्येत क्लिअर झाली की मग आपण सर्व ह्या आईच्या कानावर घालूयात, असे पण आता इकडे सौमित्र अवंतिकाला सांगतो. परंतु अवंतिकाला असं वाटत असतं की कधी मी ही मोबाईलमध्ये जी काही रेकॉर्डिंग आहे ती सर्व कधी मी आईंना दाखवेल असं माझ्या मनाला वाटतंय, कारण मला नाही आवडत असं खोटं वागणारं, कारण हे ऐश्वर्याचं जे काही वागणं असतं ते पूर्णपणे ह्या ऐश्वर्याचं वागणं आपल्या या अवंतिकाला दिसत असतं आणि अवंतिकाचं बोलणं थोडंसं तोंडावरच असतं, कारण अगदी तडकाफडकी निर्णय ह्या अवंतिकाचा स्वभाव असतो आणि त्यामुळे आता आपल्याला कधी एकदा आईच्या कानावर हे सर्व सत्य घालता येईल याचा विचार ही अवंतिका नेहमी करत असते. तर सौमित्रसुद्धा अवंतिकाला बोलतो की तू एवढं टेन्शन घेऊ नको, कारण मला पण माहीत आहे की तुझा स्वभाव कसा आहे, परंतु फक्त थोडंफार सगुणाला बरं वाटलं आणि एकदा सगुणाला जर घरी आणलं तर तू हे सर्व काही आईच्या कानावर घाल, मी सुद्धा तुला त्यासाठी मदत करेल. आणि जेव्हा आईने हे सर्व काही रेकॉर्डिंग ऐकलं त्यावेळेस आईने जेव्हा ऐश्वर्याला घराबाहेर काढलेलं असेल त्यावेळेस आपण पुन्हा मानाने जानकी वहिनीला आणि दादाला घरामध्ये घ्यायला आई हा कुठलाच मार्ग मग सोडणार नाही. आई नक्कीच पुन्हा दादाला व वहिनीला घरात घेईल, मग आपल्याला सुद्धा इथून जायला काहीच प्रॉब्लेम असणार नाही, असं पण आता सौमित्र ह्या अवंतिकाला बोलतो. आणि सौमित्राचा हा जो काही निर्णय असतो तो अवंतिकाला खूप आवडतो आणि अवंतिका बोलते की ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे ना की सगुणाला घरी आल्यावर आपण आईंना सांगायचं. आता दुसऱ्या दिवशी मित्रांनो डॉक्टरांनी पण सांगितलेलं असतं की सगुणा जर व्यवस्थित झाली तर उद्या सकाळी डिस्चार्ज देऊयात. आता खरोखर सगुणाला सुद्धा खूप काही बरं वाटत असतं. आता ज्यावेळेस इकडे सगुणाचा डिस्चार्ज होणार असतो त्यावेळेस आता अवंतिका व सौमित्र दोघेही मिळून या सुमित्राला सर्व काही तो मोबाईलमधील असणारा रेकॉर्डिंगचा व्हिडिओ या आईंना दाखवणार असतात आणि हे सर्व आता अवंतिका ह्या जानकीला सांगून सुद्धा करणार असते. त्यामुळे जानकीसुद्धा सर्व काही प्रूफली समोर असल्यामुळे खूप खुश असते. तर मित्रांनो, आता ही मोबाईलमध्ये जो काही व्हिडिओ आहे तो जर सुमित्राने बघितला तर सुमित्राने आता ह्या ऐश्वर्याची कशी घराबाहेर हकलपट्टी होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.